अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज बारा नोव्हेंबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे नमो नमो देवराया. माणसाच्या हातातून नकळत दारुण पाप होते, अज्ञानामुळे दारुण दुःख निर्माण होते, ईश्वराची काठी पडते, परमेश्वराच्या काठीला आवाज नसतो पण घाव मात्र पडतो. म्हणून दुष्कर्माच्या गोष्टी करू नयेत. अविचार, अहंकार, अवगुणाचे भांडार, त्यांच्या चरणावर अर्पून निवांत व्हा, वाईट होणार नाही, तो उष्टे म्हणणार नाही. शबरीच्या बोराला तात्काळ ग्रहण करणार, शिवाय फळही देणार. म्हणून तुला अशा प्रकारे भजावे वाटते. म्हणजे तन मन धन जीव ओवाळून टाकावं वाटतो. तू भक्तांचा चंद्र आहेस, भक्त चकोर आहेस आणि मग आनंद साम्राज्य भोगायला मिळते. हे गुरुराया, आता काय करू? पतिव्रता गरीब झाली, अपवित्रता मालामाल झालेली आहे. गुरु नाही ही वेगळी चिंता असते. श्रद्धा डावावर लागते, आकाश कोसळले, दुःख सागर आटेना, अशी अवस्था गुरुचीही होते. काही जणांना अशा वेळी वाटते, अरे हा स्नान करत नाही, संध्या करत नाही, अंगावरती धारण चिंध्या केलेल्या आहेत, हा आदिवासी विश्ववंद्या कसा होऊ शकतो? ज्या फकीराला वस्त्र नेसायला नाही तो मला काय देणार? एकादशीच्या घरी महाशिवरात्र जावी असे मला वाटते, पण जो भक्त चतुर असतो तो भक्त चरणा चरणारविंदाचा भ्रमर होऊन राहतो आणि अमृत पितो. ज्या वाचेने नाम घ्यावे त्याला विटाळावे कसे? हे म्हणताना शोभत नाही. वाचा वाचवण्यासाठी असते. तुम्ही जितेंद्रिय व्हाल, मनात रस स्मरताच लाळ जिभेला सुटते, हेच सर्व नाशाचे कारण आहे. सर्वजण रसनेस मोकळे सोडतात, सर्वजणच अधोगतीत जातात. म्हणून प्राणवृत्ती आवराव्यात, म्हणजे तिला जिंकता येईल. हे देणे देवाचे आहे, लाभणे भाग्याचे आहे. कर्म ज्याचे त्याचे आहे, मिळवता प्राप्त होते. रक्षण केले तर टिकते, वाढवले तर वाढते, घालवले तर जाते. म्हणून जे भाग्याने ज्ञानामृताचे लेणे मिळालेले आहे ते बहु सावधपणे सांभाळणे आपले काम आहे. जो भाग्याचा आहे तो आनंदाने लुटायचा आहे. संसाराचा आस्वाद घेत नामाचा छंद धरावा, असा छंद धरावा ज्यामुळे भवबंध तुटेल, आपला अनुबंध वाढेल.
आणि जन्मोजन्मी टिकेल. देह काळाचा खाऊ आहे, त्यास आप्त स्वकीय भाऊ नाती नाहीत, त्यामध्ये टिकतो तो फक्त गुरूंचा बंदाच. म्हणून गुरुवर प्रेम करा. मी तुझ्या उपकाराला उत्तीर्ण होऊ शकत नाही, मृत्युपकारार्थ काही करू शकत नाही. माझ्या नरतनुचे चर्म काढून तुझ्या पदी जोडे घातले तरीही ऋण फिटणार नाही. तुझा उपकार माझ्या मनामध्ये चिरंजीव राहू देत, तुलाच स्मरू देत. हा मार्ग कधी विसरू नये. संसारातील दारा पुत्र इत्यादी माणसे दिल्या घेतल्याचे सोबते आहेत. मृत्यूच्या क्षणी आपला कोणी नाही, अशांची पंगती धरता कशाला? तुझेच लुटणार आहेत, शेवटी साथ देणार नाहीत. रोगाने परा परि पराधीन होताच म्हणतील की याला काळ का घेऊन जाईना, हे काळा त्याला चटकन घेऊन जा. वैतागून सोडले आहे आजाराची अवस्था, मात्र पायाविना पांगुळा कोण जाणे त्याची कळा, अशी अवस्था त्याची होऊन जाते. म्हणून सकळ भाव यशवंत चरणी अर्पण करावा, त्यालाच कळवळा येतो. हे गुरुराया, तुझ्या वाचून कोणाला दया येणार? तू कैवारी आहेस, सहृदय आहेस, भवसागर पार करण्यासाठी तूच मला मदत करू शकतोस. तुम्हा संत जनांना एकच विनंती की माझ्या गुरुपर्यंत पोहोचवा, अंतिम दर्शनाला मला माळावर न्या. ही माझी विनंती तुम्हा संतांच्या चरणाशी आहे. त्या माझ्या श्री गुरुना दंडवत. नमो नमो देवराया, नमो नमो ज्ञान सिंधू, अशी प्रार्थना श्री गुरूंच्या पर्यंत पोहोचावी, अशी आर्त हाक असावी. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.